New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवरती सध्या चौरंगी लढत पाहायला मिळते. कार्यकर्ते असतील किंवा छोटे मोठे पक्ष असतील, त्यांच्या प्रचार कार्याला अत्यंत वेग आला आहे. आता आपल्यासोबत माझ्यासोबत आहेत अ, सदा मलाबादेजी, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सर, नक्की काय परिस्थिती आहे सध्या राजकीय वर्तुळामध्ये?
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आपल्याला चौरंगी लढत असं म्हणता येणार नाही. आत्ता जर तुम्ही बघितला सध्याच्या या पंधरा दिवसामध्ये, जसं पूर्वी नावच निश्चित नव्हतं इंडिया आघाडीचं, ज्या टायमाला सत्यजित बाबासाहेब सरुडकरांचं नाव घोषित झालं तेव्हापासून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि नागरिकांच्यामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. एक चांगला आणि स्वच्छ चारित्र्याचा संपन्न गुण आणि पक्षाशी एकनिष्ठ असणारा उमेदवार हा ही त्याची ओळख असल्यामुळे जनतेने त्यांना उचलून धरलेला आहे.
लोकप्रतिनिधी कसा असावा आणि कोण असावा असं तुम्हाला वाटतं?
लोकप्रतिनिधी हा जनतेच्या विकासाचा काम करणारा असावा. या शहरातल्या भेडसावणाऱ्या प्रश्नासाठी लोकसभेमध्ये जाऊन प्रश्न मांडून तो मार्गी लावणारा. जसं इचलकरंजी शहरातला मूळ जो प्रश्न आहे, या पाण्याचा प्रश्न जो भेडसावणारा आहे, हा पाण्याचा प्रश्न सोडवणारा असावा. यंत्रमाग धंद्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांचा प्रश्न सोडवणारा असावा. वस्त्रोद्योग धंद्याला चालना देणारा असावा. शेतकरी शेतमजुरांना न्याय देणारा असावा. अशा या जो काय मूलभूत प्रश्न आहे हा मूलभूत प्रश्न सोडवणारा उमेदवार असा असावा आणि तो उमेदवार म्हणजे आम्हाला सत्यजित बाबासाहेब सरुडकर, म्हणजे ज्याची चिन्ह आहे मशाल, हे उमेदवार आम्हाला हा हवा हवासा वाटतो आणि तो काम करणार आहे असं आम्हाला वाटतं.
मतदार राजांनी त्यांच्या पाठीशी का उभं राहावं असं वाटतं? कारण तुम्ही त्यांना पाठिंबा देताय, तर लोकांनी यांच्या पाठीशी उभं राहावं असं तुम्हाला का वाटतं?
आत्तापर्यंतचे दोन खासदार आपण बघितलेले आहात. याच्या आधी दोन हजार नऊला राजू शेट्टी या लोकसभे मतदारसंघातून गेले, त्यांनी कोणतीही या मतदारसंघामध्ये कामं केली नाहीत. दोन हजार चौदाची निवडणूक म्हणजे ज्या दोन हजार नऊला रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी म्हणून लढवली, एक चळवळीचा जनक म्हणून त्याच्याकडं बघितलं गेलं आणि निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर त्यांनी परत मोदी सरकारच्या बरोबर राहून म्हणजे भाजपबरोबर राहून दोन हजार चौदाची निवडणूक लढवली. या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये राजू शेट्टींनी या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये कोणतीही विधायक अशी कामं केलेली दिसत नाहीत. मग ते यंत्रमाग धंद्यातल्या कामगाराचा असो, पाण्याचा असो आणि वस्त्रोद्योग धंद्याचा असो, अशा कोणतीही कामं या इचलकरंजी शहरातल्या मतदारसंघाची केलेली नाही. आणि राहिला च परवाचा खासदार जे म्हणजे दोन हजार एकोणीस साली जे धैर्यशील माने यांनी जे काय निवडणूक लढवली होती त्या निवडणुकीमध्ये या इचलकरंजीच्या तमाम मतदाराने गेल्या दहा वर्षाच्या राजू शेट्टीच्या कामावर नाराज होऊन याच्याकडं अपेक्षेनं लोकांनी बघितलेलं होतं. परंतु दोन हजार एकोणीसशे दोन हजार चोवीसच्या कारकिर्दीमध्ये ज्या धैर्यशील मान्याने निवडणूक लढवली आणि त्या निवडून आल्यानंतर या इचलकरंजीमध्ये ज्या पद्धतीनं म्हणजे कामगारांचा प्रलंबित प्रश्न असेल, वस्त्रोद्योग धंद्याचा प्रश्न असेल, शेतमजुरांचा प्रश्न असेल, अशा कळीच्या प्रश्नाकडं जाणून बुजून त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मूळ जो इचलकरंजी शहराला भेडसावणारा पाण्याचा प्रश्न आहे, त्यांनी निवडणूक उभे राहत असताना त्यांनी कोरड्या नदीच्या पात्रात उभं राहून प्रभीष्म प्रतिज्ञा केलेली होती की आम्ही इचलकरंजी शहराला पाणी आणण्यासाठी प्रयत्न करू आणि त्यांच्याच मातोश्री तारदाच्या वारण्याला विरोध करत होते, अशी दुहेरी भूमिका त्या टायमाला दिसत होती. तरीही जनतेने त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना काहीतरी त्यांच्याकडनं अपेक्षा होती, त्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केलेल्या नाही, ते भंग केले. आणि सगळ्यात वाईट म्हणजे ज्या पक्षाशी त्या पक्षाने त्याला जवळ घेतलं, मोठं केलं आणि ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना मुलासमान वागणूक दिली आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आव्हान केलं, त्या पक्षाशी गद्दारी करून हा उमेदवार दुसऱ्या पक्षाशी गेले असल्यामुळे जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे आणि त्यामुळे या दोघांच्यामध्ये जनता पूर्णपणे नैराश निराशाजन असल्यामुळं हा एक नवीन उमदा कायम शेतीच्या बांधावर जाणारा, बी एस सी ॲग्रिकल्चर असणारा आणि म्हणून या सत्यजित सुरळकर पाटलाकडे एक स्वच्छ चारित्र्य आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून पाहिला जातो. आणि तमाम हातकणंगले लोकसभा मतदार मतदारसंघात त्या लोकांनी ठरवले या माणसाकडे काहीतरी कामं होऊ शकतात ही अपेक्षा ठेवली असल्यामुळे मतदार त्यांना उद्याच्या सात तारखेला मशाला चिन्हावर बटन दाबून त्यांना लोकसभे लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी मतदार तयार आहे.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. कॅमेरामॅन सॅम संजापुरेसह news reporter Harshada Kamble, new express news twenty four, Ichalkaranji.